आपला समाज व्यवस्थेवर त्या त्या वेळेला धडका दिल्या आहेत. पण वाचक जोडला जातो कारण त्यांना त्याच्यात समांतर काहीतरी सापडत राहतं. काहींना त्याच्यात आपली आजी दिसेल, काहींना आई दिसेल, काहींना स्वतःचंच बालपण सापडेल.
Hello Nagarkar, आज आपण एका खूप महत्त्वाच्या गोष्टीवर आज बोलणार आहोत. माझ्या हातात तुम्ही हे जे पुस्तक बघताय उर्णा नावाचं, हे पुस्तक लेखिका भूपाली निसळ मॅडम यांनी लिहिलं आहे. ह्या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे आपली जी महाराष्ट्राची संस्कृती आहे किंवा आपली जी भारतीय संस्कृती आहे, आधीच्या काळामध्ये बायका पहाटे उठून ज्या जात्यावर दिवसभराचं जे लागणारी शिदा असते त्याचं पीठ दळायच्या आणि त्या पीठ दळत असताना त्या जात्याच्या घरघरीसोबत स्वतःच्या आवाजात आपलं संपूर्ण जीवन आपल्या लेकराबाळांच्या आपल्या आजूबाजूच्या वातावरणावर एक काव्य रचत होत्या आणि त्या काव्य ते एका मंजूळ आवाजात, जी पहाटेची निरव शांतता असते त्या मंजूळ आवाजात ते काव्य ओवी या स्वरूपात त्या गायल्या जायच्या. या पुस्तकातून महत्त्वाचं म्हणजे तर जुन्या काळात, आता तर सध्या आधुनिक तंत्रज्ञानामध्ये सगळ्या पिठाच्या गिरण्या आहेत, पण त्या जात्यावरचं जे मायेचा ओलावा प्रेमाने जेवढं काही ते कार्य करत होत्या त्याच्यामध्ये ओवी याचा ओव्यांचा खूप मोठा सहभाग असायचा, जेणेकरून एक सकाळचं वातावरण पण प्रसन्न व्हायचं आणि त्या बायकांचा मंजूळ आवाज, त्या प्रत्येक शब्दाला असणारा तो अर्थ, त्या अर्थामध्ये आपल्या जे स्वकीय आहेत, नातेवाईक आहेत, मुलं आहेत किंवा जे काही कौ कौटुंबिक जे लोक आहेत त्याच्या त्या शब्दांमध्ये असलेलं त्यांच्याविषयीचं प्रेम, त्यांच्याविषयीचा आशीर्वाद या सगळ्या ओव्यांमधून त्या गाऊन व्यक्त करायच्या आणि ते एक वातावरण प्रसन्न राहायचं. तर त्या सगळ्या ओव्यांचा ह्याच्यामध्ये पुन्हा एकदा त्यांनी त्या एक लिखित स्वरूपात जतन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आजच्या धावत्या काळात, सोशल मीडियाच्या काळात किंवा जागतिक आणखीन अत्याधुनिक वाद्य येतात, या सगळ्या गोष्टींच्या काळात ओव्यांचा कुठेतरी विलुप्तपणा जो आहे तो लक्षात घेऊन, आणि ही जी कादंबरी आहे ही एका महिलेच्या जीवनावर आधारित आहे, पण चरित्र नाही आहे. त्यांचं एक असलेला जीवन प्रवास त्याच्यामध्ये दाखवण्यात आलेला आहे आणि आपल्या परिवाराविषयी संघर्षाच्या काळातही सकारात्मकतेने आपल्याही आजूबाजूच्या लोकांना तेवढी सकारात्मक ऊर्जा देऊन त्यांचंही जीवन समृद्ध करण्याचा या कादंबरीतून प्रयत्न नक्की केलेला आहे. आता आपल्यासोबत आहेत लेखिका भूपाली निसळ मॅडम.
नमस्कार.
आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत की ही कादंबरी लिहिताना त्यांना आलेला अनुभव आणि त्यांना असं का वाटलं की ही कादंबरी आपण लिहिली गेली पाहिजे.
अ, मुळामध्ये अ, पहिल दुसऱ्या प्रश्नाचं मी आधी उत्तर देईल की ही कादंबरी का लिहायला हवी होती. खरं तर संजय दळवी सर हे स्नेही आणि आमच्यामध्ये नेहमी चर्चा व्हायची. त्यांच्या आईबद्दल ते नेहमी मला सांगायचे आणि हेही सांगायचे की मला माझ्या आईबद्दल लिहायचं आहे. अ, पण असं कधी मनात आलं नाही की ते आपण लिहावं, असं कधी वाटलं नाही मला. पण अ, बोलण्याच्या ओघामध्ये एक दिवस त्यांनी काही प्रसंग मला सांगितले आणि तेव्हा मला असं जाणवलं की नाही, कदाचित मीच हे लिहायला हवं आहे. आणि मी त्यानंतर सरांची परवानगी घेऊन अ, उर्णाचा प्रवास सुरू केला. मला हे लिहावं वाटलं कारण त्याच्या मागचं मूळ असं आहे की हे एकतर संघर्षाची अ, कहाणी आहे आणि जसं सर नेहमी सांगतात की ती एक सामान्य स्त्री होती, पण तिच्या वागण्यामध्ये ते असामान्यत्व होतं. तर हे असामान्यत्व मला लोकांसमोर आणावंसं वाटलं. दुसरी गोष्ट अशी आहे की अ, जरी ही दळवी सरांची आई असली, विठाई असली, तरी कुठंतरी तिचं हे एक प्रातिनिधिक स्वरूप आहे.
हं.
म्हणजे घराघरामधनं थोड्याफार फरकाने आजही ही उदाहरणं बघायला मिळतात. त्यामुळं कुठंतरी अ, तो संघर्ष लोकांपर्यंत पोहोचावा, त्यातनं अ, कुठली तरी एक सकारात्मक ऊर्जा त्यांना मिळावी, लढण्याचं बळ मिळावं असं मला वाटलं आणि म्हणून मी ही कादंबरी लिहायला घेतली.
आणि तुम्ही या कादंबरीचं जे शीर्षक आहे उर्णा नावाचं, तर या उर्णा शब्दाचा थोडासा अर्थ काय होतो आम्हाला?
हं. उर्णा शब्दाचे तसे बरेच अर्थ आहेत, अ, पण मला जो अपि अभिप्रेत अर्थ आहे ते म्हणजे क्षमा करणारं गंध.
हं.
क्षमा करणारं गंध, हे गंध अ, मैत्रेय बुद्धाशी जोडलं जातं. त्याचं जे भालावरचं शुभचिन्ह आहे त्याला जे गंध म्हटलं जातं आणि ते क्षमेशी जोडलं जातं.
हं.
म्हणजे आई काय आहे? आई क्षमा करणारी व्यक्ती आहे. त्या पलीकडे आपण विचारच करू शकत नाही आईचा. म्हणून मी या पुस्तकाचं नाव उर्णा ठरवलं.
आता ज्यावेळेस एखादा वाचक पुस्तक वाचण्यासाठी घेतो तर त्याला काहीतरी अपेक्षित असतं त्याच्यातून, तर वाचकांनी हे का वाचावं?
मुळामध्ये ना हा काळ जो आहे तो एक शंभर वर्षापूर्वीचा काळ आहे असं आपण म्हणू शकतो.
हं.
एक पाऊण ते शंभर वर्षापूर्वीचा काळ आहे. आज आता आठ मार्च आला आहे, महिला दिन आला आहे आणि कुठेतरी अ, स्त्रियांच्या स्वातंत्र्याकडं किंवा त्यांनी सेल्फ एबल होण्याकडं आपली वाटचाल असते आणि त्यासाठी एक माइलस्टोन म्हणून हा एक दिवस दरवर्षी आपण अ, साजरा करतो किंवा त्यानिमित्ताने वैचारिक उहापोह होतो असं आपण म्हणूया.
हं.
त्यानिमित्ताने मी असं सांगेल की आज ज्या मुली स्वतंत्रपणे उभ्या आहेत, काम करता आहेत किंवा स्वतःच्या पायावर उभ्या आहेत, तर हे स्वातंत्र्य त्यांना आपसूक मिळालं आहे का? तर नाही. पूर्वापार काही महिलांनी त्याच्यासाठी आपलं बलिदान दिलं आहे. त्यांना त्या स्वातंत्र्याची किंमत कळली आहे आणि त्यांनी आपला समाज व्यवस्थेवर त्या त्या वेळेला धडका दिल्या आहेत आणि त्या धडका दिल्यामुळे हळूहळू हळूहळू बदल होत आपण इथपर्यंत आलो आहोत. त्यातला विठाईचा काळ हा एक टप्पा झाला आणि विठाई जसं मी मगाशी म्हटलं ती एक प्रातिनिधिक स्वरूप झाली. त्यामुळं जेव्हा लोक अर्थातच प्रत्येक वाचक वेगळ्या पद्धतीने पुस्तकाकडे बघतो, पण वाचक जोडला जातो कारण त्यांना त्याच्यात समांतर काहीतरी सापडत राहतं.
हं.
तर मला असं वाटतं की ही कादंबरी जेव्हा वाचक वाचतील, काहींना त्याच्यात आपली आजी दिसेल, काहींना आई दिसेल, काहींना स्वतःचंच बालपण सापडेल. तर नक्कीच त्यातनं प्रत्येकजण वेगळं काही ना काही घेणार आहे. आणि संघर्ष तर आहेच आहे, म्हणजे हरून न जाता प्रत्येक गोष्टीकडं सकारात्मक बघणं ही खूप मोठी गोष्ट हे पुस्तक देतं असं मला वाटतं.
या पूर्ण कादंबरीमध्ये तुम्ही सांगितलं की ज्या जात्यावरच्या ओव्या आहेत, तर त्या ओव्यांचा विषय इथं तुम्ही कसा डेव्हलप केला किंवा का मांडलाय तुम्ही तो विषय?
ह्याच्या मागं पण काही कारणं आहेत. मुळामध्ये विठाईचा जो काळ आहे तो जात्याचाच काळ आहे.
हं.
विठाई स्वतः जात्यावर बसायची, दळण दळताना ओव्या म्हणायची, त्यामुळं ओव्या अंतर्भूत होणं हे तर गोष्ट होतीच. दुसरी गोष्ट अशी की जातं नेमकं काय आहे. मला असं वाटतं की ह्या ज्या स्त्रिया काही काळापूर्वी होऊन गेल्या तर एक विजिगीषा होती, म्हणजे जगण्याची एक दुर्दम्य इच्छा जी म्हणतो आपण, तशी इच्छा या बायकांमध्ये कुठेतरी दिसून येते. आणि त्यांच्यावर जो अन्याय व्हायचा तो त्यांना अन्याय कधी वाटलाच नाही असं मला नेहमी वाटत आलं. म्हणजे मी जेवढी पुस्तकं वाचली किंवा या पुस्तकाच्या अनुषंगाने मी काही स्त्रियांशी जेव्हा बोलले, आजही ग्रामीण स्त्रियांशी मी जेव्हा बोलते, तर त्यांना हा अन्याय कधी अन्याय वाटलाच नाही. त्यांना ती एक जगण्याची रीत वाटली, म्हणजे हे असंच असतं असं कुठेतरी त्यांची ती मानसिकता होती. आणि त्याच्यातनं उभं राहून सकारात्मकपणे पुढं जाणं हे या बायकांना कसं जमलं असेल, तर जात्यामुळं जमलं. कुठंतरी आपलं मन मोकळं करायचं असतं तर मग त्या कुठं करायच्या, तर त्या या जात्यापाशी करायच्या.
हं.
म्हणजे त्यांचं जातं त्यांचं कधी मूल व्हायच्या, कधी सखी व्हायच्या, कधी माहेरचं माणूस व्हायच्या आणि त्या जात्याशी बोलायच्या.
हं.
तर कशा बोलायच्या, तर ओवीच्या स्वरूपात. तुम्ही विचार करा ना, ह्या सगळ्या काही काळापूर्वीच्या महिला अशिक्षित होत्या, त्यांना काय कवितेचे नॉलेज होतं का कवितेच्या नियमांचं नॉलेज होतं, तरी एका ठराविक वृत्तात ह्या ओव्या कशा कशा आल्या असतील.
हं.
तर हे आपसूक आतनं यायचं, ही ऊर्जा आतनं यायची. आणि किती विषय घेतले जायचे ह्या ओव्यांमधनं. या बायका पण पंढरीच्या विठाईबद्दल बोलायच्या, त्यानंतर त्यांच्या दैवतांबद्दल बोलायच्या, ग्रामदैवतांबद्दल बोलायच्या, त्यांच्या दुःखाबद्दल बोलायच्या, त्यांना जी रोजची कामं पडायची, त्रास व्हायचा त्याच्याबद्दल बोलायच्या, मुलांबद्दल बोलायच्या, माहेरच्या लोकांबद्दल कितीतरी विषय होते.
हो. आणि निसर्गाबद्दल पण ते त्यांचं.
निसर्ग तर असं होतं ना की निसर्गापेक्षा मी म्हणेन की त्यांनी स्वतःला पंचमहाभूतांशी जोडलं, हे मी जास्त म्हणेल.
हो, बरोबर.
म्हणजे त्यांच्या ओव्यांमध्ये तुम्ही जर थोडा मागं जाऊन अभ्यास केला तर त्यांच्या ओव्यांमधनं तुम्हाला पंचमहाभूतसुद्धा दिसतील. तर मला असं वाटलं की ओव्या हा खूप सकारात्मक आणि खूप पॉझिटिव्ह भाग आहे, तर तो यायलाच हवा
हं.
उर्णामध्ये. तर हे एक मूळ कारण होतं. आणि जसं मी मगाशी तुम्हाला म्हटलं की विठाई स्वतः ओव्या गायची, त्यामुळं तो तर भाग येणं अपरिहार्य होतं. तिसरी गोष्ट अशी आहे की आपल्या भाषेमध्ये तो एक लोकसाहित्याचा प्रकार मानला ज जातो की जो कुठेतरी बाजूला पडला आणि बाजूला पडला म्हटलं म्हणण्यापेक्षा त्या त्या काळात तो उतरला गेला नाही कागदावर, त्यामुळं खूपशा ओव्या आपल्याला माहीतही नाही आहेत आज.
हं. माहिती नाही. हं.
तरी खूप ओव्या इंदिरा संतांनी खूप मोठं काम करून ठेवलं आहे यासाठी. आणि इंदिरा संतांचाच विषय आला आहे म्हणून सांगते की जनाईसारखं जनाईचं जातं जे पंढरीत पाहायला मिळतं त्याला ते चिरंजीव म्हणते, चिरंजीव जातं म्हणतात त्या, म्हणजे कितीही ऊर्जा असेल ह्या गोष्टींमधनं.
हं. हो.
तर ही सगळे पुस्तक ह्या ऊर्जेने भरलेलं आहे आणि वाचकाला नक्कीच त्यातनं सकारात्मकता मिळेल असं मला वाटतं ओव्यांच्या माध्यमातून.
तो जो शंभर वर्षापूर्वीचा जो काळ होता, म्हणजे इथून मागची शंभर वर्ष जर आपण रिटर्न गेलो, तर त्यावेळेस आत्ता जशा आपल्याला सुखसुविधा आहेत, की काही म्हणजे काही बटन दाबले तर सगळ्या गोष्टी आपल्याला आत्ता अवेलेबल होतात. पण तो काळ संघर्षाचा होता. तिथे म्हणजे प्रत्येक क्षणाला अ, फक्त कष्ट होते. तर त्यातूनही सकारात्मकतेने ते जीवन जगत असताना त्याचा परिणाम आपल्या इतर गोष्टींवर न होता आपले जे अपत्य आहेत किंवा आपले अ, जे काही कुटुंब आहे त्याला एक सकारात्मकतेची देण या ऊर्जेतून त्यांनी दिलेली आहे. आणि नक्कीच ही ही उर्णा कादंबरी आजच्या जीवनामध्ये जे काही नकारात्मकमध्ये छोट्या छोट्या गोष्टींमुळे नकारात्मक त्यांना ऊर्जा असते, ही उर्णा त्यांना ऊर्जा देण्याचं काम नक्कीच करेल. म्हणून प्रत्येकाने ही कादंबरी वाचणं आवश्यक आहेच. आणि त्या काळाचा जो आत्ता मॅडमनी सांगितलं तसं की त्या काळात ना अक्षरांची ओळख होती, ना व्याकरणाची ओळख होती, ना आत्ता जसं आपल्याला एका अंगठ्याच्या क्लिकवर अख्खं जग समोर येतं, तो काळ तसा नव्हता. ते आतूनच असतं, ते ते आतूनच येणारी जी ऊर्जा असते ती या ओव्यांच्या माध्यमातून, कवितेंच्या माध्यमातून, या अडाणी महिलांना त्या संघर्षातून ते आतूनच उत्पन्न व्हायचं, म्हणून ती इथपर्यंत आहे. आणि नक्कीच भूपाली मॅडमनी या सगळ्या गोष्टी संग्रहित करून व्यवस्थित त्याची मांडणी केली आहे. याच्याबद्दल आम्ही जास्त काही सांगणार नाही, पण तुम्ही पुस्तक नक्की वाचा आणि तुमचं मत लेखिकेंना पत्रातून किंवा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
एक न सांगेल तुम्ही बोललात म्हणून की ह्यातल्या ओव्या संग्रहित नाही आहेत, त्या मी स्वतः लिहिलेल्या आहेत.
हां. हां. हां.
म्हणजे ह्या कुठल्याही दुसऱ्यांनी लिहिलेल्या ओव्या नाही आहेत, त्या माझ्या स्वतःच्या ओव्या आहेत आणि पूर्णपणे नवीन ओव्या आहेत.
तुम्ही जसं सांगितलं आता पूर्णपणे नवीन ओव्या आहेत, तर ते या आधुनिक काळाशी म्हणजे त्या रिलेटेड आहेत की मागच्या काळातूनच तुम्ही?
नाही नाही, आता हे पुस्तक ज्या काळाशी रिलेट करतं आणि त्या विठाईच्या तोंडून आलेल्या ओव्या आहेत किंवा विठाईच्या आईच्या तोंडून आलेल्या ओव्या आहेत, तर त्या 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 काळाशीच निगडीत आहेत ओव्या.
हां. हां.
त्यामुळं आजच्या काळाशी त्याचं काही तसं हे नाही आहे.
नक्कीच भूपाली मॅडम यांनी ज्या ओव्या तयार केल्यात, स्वतः त्यांनी त्या लिहिल्यात, म्हणजे त्या काळाशी रिलेटेड लिहिल्या, तर ते या ओव्यातून नक्कीच तो काळही आपल्याला म्हणजे काव्याच्या माध्यमातून तरी अनुभवायला नक्कीच मिळणार आहे.
या सगळ्याच ओव्या यूट्यूब, स्पॉटीफाय अशा जवळपास ॲपल म्युझिक आहे, वीस प्लॅटफॉर्म्सवर उपलब्ध आहेत. त्याचाही तुम्ही आनंद घेऊ शकता.
Okay, thank you.
Thank you.
या पूर्णा कादंबरी ज्यांच्या जीवनावर आधारित आहे त्यांचे चिरंजीव नगरचे सुप्रसिद्ध फोटोग्राफर संजय दळवी सर आपल्यासोबत आहेत.
नमस्कार.
सर, तुम्हाला असं का वाटलं की तुमच्या आईंच्या जीवनावरती आपण एखादी कादंबरी लिहावी?
खरं तर प्रत्येकाला आपली आई प्रिय असते.
हं.
मला पण माझी आई प्रिय आहे. आणि माझ्या आजवरच्या वाटचालीमध्ये मी अवतीभोवती सगळं ब बघत होतो, काही लिखाणे वाचत होतो, मी स्वतः पण थोडंफार काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न करत होतो. आणि तुलनात्मक मला पण असं वाटायचं की माझी आई अशी, मी तिच्यासाठी काही करू शकलो नाही.
हं.
खूप कमी काळ तिच्या सानिध्यात आम्हाला भावंडांना तिच्या राहण्याचं आमचं नशिबात होतं. त्याच्यामुळे मला सतत असे मला असं वाटायचं की आपण तिच्याविषयी काहीतरी लिहावं. आणि जसं भूपाली मॅडम आता म्हणाल्या की आम्ही असं चर्चा करत असताना तो विषय झाला की आपण काहीतरी आईविषयी लिहिलं गेलं पाहिजे. तिचं जे आयुष्य आहे ते अतिशय खडतर आहे, तर तिचं कुठेतरी जीवन जे आहे ते लोकांच्या समोर यायला हवं.
हं.
त्यातूनच ती प्रेरणा मिळाली आणि भूपाली मॅडमनी ते पुस्तक लिहायला घेतलं. खरं तर काय होतं की आपण आपली आई तिला गृहीत धरतो आणि तिच्याकडनं फक्त लाड लाड करून घेणं, तिला हवं तसं ते ते अपेक्षा असेल ते तिच्याकडनंच अपेक्षा पूर्ण करून घेणं.
हं. आपल्या हां, जेवढ्या अपेक्षा असतील तेवढ्या पूर्ण करून घेणं. हां. हं.
आणि माणूस कितीही मोठा झाला तरी तो तिच्याकडं आई म्हणून पाहतो.
हो.
मला असं वाटतं की तिच्याकडं माणूस म्हणून पाहण्याची प्रक्रिया खरं तर व्हायला पाहिजे, कारण ती तिच्या व्यथा कधी तुमच्याकडे व्यक्तच करत नाही. कारण ती आई तुमचं लेकरू म्हटलं की तू तिच्या भावना वेगळ्या असतात आणि आपण त्या वर्षानुवर्षे त्या गृहीत धरत चालतो.
वेगळं साहजिक.
तिच्याकडे ती ती एक स्त्री आहे, तिला भावना आहेत, तिच्या काय व्यथा आहेत त्या आपण कधी जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाही
किंवा आपल्या अपत्यांना वाढवताना ये- येणारी संकटे त्या कधी व्यक्त करत नाही किंवा सांगत नाही एक आई म्हणून.
करत नाही सांगत नाही. हां, आणि पुरुष म्हणून मग त्या ठिकाणी तिचा पती असेल, त्या ठिकाणी तिचा मुलगा असेल किंवा तिचा कोणी सासरे असतील किंवा वडील असेल, तर ते स्त्रियांकडे बघण्याचा जो दृष्टिकोन असतो तो आपापल्या स्वार्थापुरता असतो असं मला नेहमीसारखं वाटतं.
हं. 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 हो, ज्या नात्यांकडून जी अपेक्षा असते त्या नात्यांच्या स्वार्थापुरताच असतो तो साहजिक.
नवरा तिच्याकडं पत्नी म्हणूनच बघणार आहे, मुलगा तिच्याकडं आई म्हणूनच बघणार आहे किंवा असं.
हो.
मग तिच्या व्यथा समजून घेणं माणूस म्हणून, तर मला असं वाटतं की या पुस्तक रूप पुस्तकाच्या रूपानं तिच्या समकालीन सर्व स्त्रियांच्या व्यथा कुठेतरी ह्या समोर आणखीन येणार आहेत आणि कदाचित त्या वयामधून अजून प्रकर्षाने जाणवतील.
एक माणूस म्हणून व्यथा समजून. हं. हां.
कारण मी ते स्वतः ते अनुभवलेलं आहे की ज्यावेळेस आई दळण पहाटेच्या उठून ते दळण दळायची तर त्यावेळेस ती कधीतरी माझं नाव घे, कधीतरी माझ्या मामाच्या नावाचा उल्लेख कर, कधी तिच्यापासून दूर असलेला तिचा म मोठ म्हणजे माझा मोठा भाऊ जे नगरसारख्या ठिकाणी होतं, तिच्या जवळ नव्हतं कोणी, तिचं तिच्या नजरेच्या टप्प्यात नसायचं.
हं. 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 हं.
मग त्याची आठवण आली का मग ते जा त्या गाण्याच्या रूपातून त्याचं नाव घ्यायचं आणि ते व्यक्त व्हायचं.
हं.
स्वतःची मुलगी सासरी गेलेली, मग तिची आठवण आली तर मग तिचं नाव घ्यायचं. तर हे जे असं जात्याशी त्याचे जे रिलेटेड त्याच्या ज्या भावना आहेत त्यातून ती व्यक्त होत होती. ही त्या पुस्तकाची ही एक आणखीन एक खासियत आहे असं मला वाटतं.
आता आता नक्कीच सध्या मार्च महिना चालू आहे. आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला. तर एक मुलगा आपल्या आईप्रती असणारं प्रेम, तिचा तिने केलेला संघर्ष या पुस्तकातून त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या स्त्री म्हणून ती व्यथा, तिचं ते दुःख ते लोकांच्या समोर आणून आणि एक या म्हणजे जसं भोपाले मॅडमनी सांगितलं की ह्याच्यामध्ये फक्त तुम्हाला सकारात्मकताच मिळणार आहे, फक्त सकारात्मक फक्त सकारात्मकताच मिळणार आहे. तर हे पुस्तक नक्की सर्वांनी वाचावं, त्याच्यातून सकारात्मकता ऊर्जा जेवढी घेता येईल तेवढी तुम्ही घेण्याचा प्रयत्न करावा.
बिलकुल.
एक मुलगा म्हणून संजय सरांनी आईचा तर आपण जन्मभर उतराई होऊ शकत नाही, पण कुठेतरी काहीतरी प्रयत्न त्यांनी नक्कीच केलेला आहे. या उर्णा कादंबरीला हॅलो नगरकर करून खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हीही ही कादंबरी नक्की एकदा वाचाल अशी मी अपेक्षा करतो.